मी एकटी संपूर्ण मोठ्या अ, त्या समुद्रकिनाऱ्यावर आणि मी सूर्यास्त पाहते.
काय भारी.
हां, या, I think that is something.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे काही महिन्यांनी, पण त्याआधी आपल्याला मोठ्या पडद्यावरती बाप्पाचं दर्शन होणार आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या एव्हरग्रीन अभिनेत्री ashwini bhave मॅडम. हाय, नमस्कार, कशा आहात?
हाय, नमस्कार. हाय, मजेत आहे एकदम. <laughs>
आणि फार छान वाटतं तुम्हाला भेटून आणि घरात गणपतीच्या निमित्ताने आज आपली भेट होते आणि त्यानिमित्ताने गप्पा मारायला मिळतात. आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की बाप्पाचं आगमन अ, काही महिन्यांनी होणार आहे, पण त्याआधी आम्हाला तुमच्या अ, सगळ्या कुटुंबाचा घरात गणपती आम्हाला पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा अ, स्क्रिप्ट आलं तुमच्याकडे तेव्हा एक पहिलं डोक्यामध्ये काय विचार आला होता? कारण का अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा सिनेमामध्ये काम करणं ही एक फार मोठी अ, आपल्यासाठी गोष्ट असते कलाकारांसाठी.
अ, काम तसं मी केलेलं आहे, पण अ, एखादं चांगलं स्क्रिप्ट तुमच्याकडे ज्यावेळेला येतं ना त्यावेळेला अ, खूप छान वाटतं. आणि माझं पहिलं येस ऑर नो जे असतं ना ते कथानक ऐकल्यानंतर इमिजिएट ठरलेलं असतं की हो किंवा नाही. आणि त्याच्यामध्ये माझं पात्र किती छोटं आहे मोठं आहे ह्याच्यापेक्षा ते पात्र त्या स्क्रीन प्लेमध्ये किती चपखलपणे बसलं आहे किंवा नाही ह्याला जास्त महत्त्व असतं. त्यामुळे ते पहिल्यांदा ऐकल्यानंतरच माझ्या मनामध्ये मी करते हे आलेलं होतं. इवन दो खूप मोठी स्टारकास्ट आहे, त्याच्यामुळे माझा रोल कापला जाईल का आणि अशा सुद्धा शंका कलाकारांच्या मनामध्ये असतात. पण मला असं वाटतं की ह्या स्क्रीन प्लेमध्ये सगळ्यांना ब-, योग्य तो न्याय दिलेला आहे. प्रत्येक भूमिकेची एक जागा आहे स्क्रीन प्लेमध्ये, असं फार विर-, म्हणजे कमी वेळा दिसून येतं. त्याच्यामुळे I think हा चित्रपट स्पेशल आहे माझ्याकरता.
<laughs> क्या बात आहे. आणि कोकणातलं निसर्ग सौंदर्य हे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. मग मला असं कळलं की तुमचा सिनेमा कोकणात नाही तर केरळमध्ये शूट झाला आहे, पण त्यानिमित्ताने आम्हाला तिथलं सौंदर्य बघायला मिळणार आहे. आणि निसर्ग म्हटलं की झाडंही आली आणि झाडं तुमच्यासाठी किती जवळची आहे ते आम्हाला माहिती आहे. आम्ही तुमच्या व्हिडिओजमधून, यूट्यूब व्हिडिओज किंवा रील्स असतील त्याच्यातून बघत असतो. तिथे जाऊन काय काय नवीन नवीन गोष्टी केल्या ब्रेकमध्ये, किंवा जे आपण एक ऑफ कॅमेराची धमाल म्हणतो, तिथल्या निसर्गाशी तुम्ही क- किती अ, जोडला गेलात एक महिन्यात?
ॲक्च्युली मला ऑनेस्टली ह्या चित्रपटाचं शूटिंग इतका काळ आणि लाँग आवर्समध्ये चौदा चौदा तास आम्ही शूट करायचो आणि अक-, एक महिना केरळमध्ये होते, मला एक दिवससुद्धा मिळाला नाही. एक दिवस मला केरळचा सूर्यास्त पाहायचा होता.
आणि मी अगदी अरे मला एक दिवस सोडा रे, एक दिवस, ओके मॅम तुम्हाला आज सोडतो आज सोडतो म्हणून दोन वाजता सोडतो, मग ते दोनला कधीच सोडत नाही कोणी. आणि साडेचार का पाच वाजता मला सोडलं. त्याच्यानंतर तुम्ही दूर कुठे शूट करत होते तिथून बघायला गेले, सूर्यास्त झाल्यानंतर मी तिकडे पोचले. त्याच्यामुळे आम्हाला मी केरळ तर बघू शकले नाही, मला वेळच नव्हता, एकही दिवस नव्हता. कोकणामध्ये मी असं सांगेन की कोकणात सुद्धा म्हणजे आम्हाला भटकाला भटकंती करायला वेळच नव्हता. आम्ही गुहागरला शूटिंग केलं, पण त्या गुहागरच्या समुद्रावर ज्या दिवशी माझं शूट नव्हतं, म्हणजे मी ज्या दिवशी पोचले तेव्हा जरा दुपारी लवकर पोचले, त्या गुहागरच्या समुद्रावर एकटी बसून दहा मिनटं मी फक्त सूर्य अस्ताला जाईपर्यंत बघत होते. आणि that was something you know. असा कुठे आपल्याला असा वेळ मिळतो आणि चान्स मिळतो. मुंबईत कुठे तुम्ही सूर्यास्त एकटं, मी एकटी संपूर्ण मोठ्या त्या समुद्रकिनाऱ्यावर आणि मी सूर्यास्त पाहते. हां, या I think that is something.
आणि तुम्ही पण कोकणातलेच आहात, तर कोकणातल्या काय काय आठवणी आहेत?
मी कोकणात मी कोकणातली नाही आहे, मी रायगड जिल्ह्यातली आहे.
ओ,
पण you know कोकणामध्ये मी फार माझ्या पहिल्या नाटकाच्या दौऱ्यापासून म्हणजे ब्याऐंशी सालापासून मी कोकणामध्ये जाते आणि अख्खं कोकण आणि गोवा ह्याच्यामध्ये गुहागर हे माझं सगळ्यात प्रिय आणि गुहागरच्या समुद्रकिनाऱ्यावर बिन चपलांनी फिरणं has something I have enjoyed every time I went to Guhagar आणि it is very special.
अमेरिकेमध्ये असताना तिथल्या घरी भारतामधल्या काय काय गोष्टी मिस करता तुम्ही सगळ्यात जास्त? म्हणजे तुम्ही खूप उत्तम स्वयंपाक करता हेही आम्हाला माहिती आहे, पण अशा काही गोष्टी असतात ना की ज्या आपण इथे सणवाराला एकत्र कुटुंबाबरोबर साजऱ्या करतो किंवा एकत्र सगळं खाऊ पिऊ सगळं जे काय असतं, तिथे काय काय मिस करता इथलं?
हा, एक मी सांगू इच्छिते की माझा स्वभावच असा आहे की जिथे जातो तिथली होते मी. I never miss. जे मागे सुटलं ते मी कधीही मिस करत नाही कुठल्याच बाबतीत. <laughs> म्हणजे मी लग्न केल्यानंतर मी करिअरही मिस केली नाही. त्याच्यामुळे जी गोष्ट मला मिळत नाही ती मी करत, म्हणजे त्याच्याविषयी विचारच मी करत नाही. त्याच्यामुळे तुझ्या प्रश्नाचं कसं उत्तर देऊ हे मला कळत नाही आहे. पण असं मी सांगेन की इथे जेव्हा उत्सव असतात ना तेव्हा हवेतच एक काहीतरी वेगळं चैतन्य असतं. ते चैतन्य तुम्ही अमेरिकेमध्ये राहून निर्माण करू शकत नाही. कितीही तुम्ही घाट घातलात तरी सुद्धा इथं इथं जे मी अनुभवलेलं आहे किंवा मी समजा पुण्या पुण्याला पुण्याच्या त्या पाच गणपतींमधल्या पहिल्या गणपतीची पूजा मी स्वतः एक एक आर एक आरती मी केली स्वतः, तो उत्साह, लेझिम खेळतात लोक, तो उत्साह, तर ते एक वेगळं चैतन्य इथे असतं, ते आम्ही रिक्रिएट करू शकत नाही. बट माझ्या तिकडे वाढलेल्या मुलांना काय असतं ना, आता मी मागं वळून पाहते त्यावेळेला गणपती म्हणा, दिवाळी म्हणा, याचं महत्त्व काय असतं असं वाटतं, तर आठवणी गोळा करणं है ना. म्हणजे रिच्युअल्स असतात, पूजा करा, अमकं धमकं, अशा पद्धतीने पूजा करा, हे सगळं असतं. पण त्याच्या व्यतिरिक्त आगे आगे मागे जे होत असतं, ज्या आठवणी आपण गोळा करतो त्या मला महत्त्वाच्या वाटतात आणि त्या तिथं राहूनही माझ्या मुलांना माझ्या पद्धतीने ज्या देता येतात ते मी देते.
किती छान. गणपती बाप्पा म्हटलं किंवा कोणताही सण म्हटला मराठमोळा आपला की त्याच्यामध्ये ना गोड पदार्थ असतात आणि ना गोड म्हटलं की एक पंक्तीच्या पंक्ती ज्या असतात त्याच्यातच की कोण जास्त गोड खाणार आहे रेकॉर्ड असतो. या क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्ही हे रेकॉर्ड केलेत किंवा तुम्ही आधी कधी केलंय हे की?
मी ह्याच चित्रपटामध्ये रेकॉर्ड केलं. मी एक एक मोदकाचं सीन आहे आणि त्या सीनमध्ये मी नऊ मोदक खाल्ले. <laughs> म्हणजे आणि ते फार फार अप्रतिम मोदक होते, पण तरी नऊ मोदक खायला म्हणजे धारिष्ट्य पाहिजे. पण तो सीनच एवढा मोठा होता आणि वेगवेगळ्या अँगल्सनी शॉर्ट्स घ्यायचे, त्यात नऊ वेळा मला मोदक खायला लागला आणि रात्रीचे दोन वाजले होते त्यावेळेला.
आणि टीजर आपण आता पाहिला सगळ्यांनी, त्याच्यामध्ये तुमचा एक डायलॉग आहे की कोकणासारख्या घरामध्ये ही मॉड मुलगी राहणार आहे ते चालणार आहे का? तर मला त्या याच्यावरती एक आवडेल विचारायला की ज्या वेळेला तुमचं लग्न ठरलं, तुम्ही अभिनय क्षेत्रामध्ये होता आणि आपलं क्षेत्र असं आहे की आपल्याला अप टू डेट राहावं लागतं वेगवेगळ्या गोष्टींमध्ये, मग ते आपले कपडे असू देत किंवा मेकअप असू देत, इतरही गोष्टी असतात त्याच्यामध्ये, तर तेव्हा सासरच्यांनी काही तुम्हाला अटी घातल्या होत्या का?
काहीच नाही. माझी माझ्या सासूबाई माझ्यापेक्षा मॉड होत्या. मॉड म्हणजे कपड्यांनी मॉड नाही, विचारांनी. अत्यंत बुद्धिमान आणि आता नाही आहेत हयात त्या, पण अत्यंत प्रोग्रेसिव्ह. म्हणजे मला म्हणजे तू काय करतेस अश्विनी स्वयंपाकघरात, ते आम्ही सगळं करू, तू तुझं तुझं काम कर. She was very progressive, very sweet sweet human being. आणि सो is माय सासरे. <laughs>
किती छान. आणि ह्या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा तुम्ही आणि अजिंक्य सर एकत्र काम करताय, काय आठवणी आहेत की तुम्ही तेव्हा एक काळ तुम्ही नायक नायिका म्हणून गाजवलं होतं आणि आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने जवळजवळ मला वाटतं वीस पंचवीस वर्ष, जसं मगाशी उल्लेख झाला, एकत्र पुन्हा एकदा काम करतायत. अ, अशी सरांबद्दलची एक कोणती गोष्ट तुम्हाला आता प्रकर्षाने जाणवते जी तेव्हा त्यांच्यामध्ये नव्हती आणि आता काळानुसार ती आली त्यांच्यामध्ये?
की तो एक माणूस म्हणून आणि एक अभिनेता म्हणून आता इतका मुरलेला आहे आणि he is far superior in both areas than when I met him, and I am probably sure he will say the same thing about me. <laughs> So एक आनंद असतो की आपण एकमेकांना घडताना पाहिलं आहे आणि अजूनही आपण एकत्र काम करू शकतो आणि त्यातनं आनंद मिळवू शकतो. ही ह्याला भाग्य लागतं.
आणि बाप्पाचा आशीर्वाद तर नावामध्येच आहे तुमच्या सगळ्यांबरोबर. पण अ, जर का आता ग गणपती म्हटल्यावरती वेगवेगळ्या गोष्टी येतात, आठवणी येतात, आठवणींना उजाळा दिला जातो. गणपती बाप्पाच्या निमित्ताने खास आठवण तुमच्याकडे अशी एखादी आहे का सांगण्यासारखी तुमच्या बालपणी?
I think आम एक अजून एक आठवण सांगेन की आमच्याकडे ना सगळे भाव्यांच्या घरी कॅरम खेळायचे आणि गणपती म्हणजे कॅरमचा अड्डा. म्हणजे पूजा वगैरे ते सगळं होतंच, पण एकदा पूजा झाली, जेवणं झाली की काय करणार, तर आमच्याकडे बहात्तर तास कंटिन्युअस कॅरम खेळणं, म्हणजे लाईट बंदच व्हायचा नाही. असं ते गणपतीचं विसर्जन झाल्यानंतरचे जे दोन दिवस असायचे त्याच्यामध्ये बहात्तर तास कंटिन्युअस कॅरम खेळला जायचा. सगळे कॅरम चॅम्पियन्स होते, म्हणजे आहेत.
आणि घरात गणपतीच्या निमित्ताने बाप्पाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असणारच आहे, पण प्रत्येक कलाकाराला ना आयुष्यामध्ये कामाची पोचपावती मिळणं किंवा तो एक आशीर्वाद मिळणं खूप महत्त्वाचं असतं, जर कधी प्रेक्षकांकडून मिळतं, कधी आपल्या ज्येष्ठ कलाकारांकडून मिळतं. तुमच्या अशा पहिल्या कामाच्या कौतुकाच्या थापेबद्दल काही आठवणी आहेत?
मला वाटतं विक्रम गोखल्यांबरोबर मी काम करत असताना त्यांचं प्रेम जे मला मिळालं, त्यांचा त्यांचं जे मार्गदर्शन मला मिळालं ते माझ्याकरता खूप महत्त्वाचं. माझ्या माझ्या आयुष्यात असे खूप लोक होते ज्यांनी मला मोठं होण्याकरता खूप मदत केली, काही शिकवून गेले. आणि त्यातली स्मिता तळवलकर एक अत्यंत जबरदस्त व्यक्तिमत्व असलेली आणि कर्तबगारी असलेली स्त्री माझ्या आयुष्यात बराच काळ आली, लवकर गेली ती. पण असे कितीतरी आहेत ज्यांनी मला जवळनं पाहिलेलं आहे आणि ज्यांना माझ्यातला काय म्हणायचं प्रोग्रेस बघून खूप आनंद झालेला आहे.
तुमच्याबरोबर काम करण्याचं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न आहे. म्हणजे आत्तापर्यंत जितक्या कलाकारांनी काम केलं त्यांचे स्वप्न पूर्ण झालं, आताही नवीन फळीतले कलाकार असतील त्यांचीही इच्छा असेल, पण तुमच्या विशलिस्टमध्ये असे कोणते कलाकार आहेत का की ज्यांच्याबरोबर काम करायचं राहून गेलंय आणि आता भविष्यामध्ये तुम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल?
I think प्रसाद ओक बरोबर मी काम केलेलं नाही आहे आणि त्याचं आत्ता रिसेंटली जो चित्रपट आला होता, काय गं नाव, धर्मवीर, तर मला त्याचं त्या चित्रपटातलं काम अतिशय आवडलं आणि असं वाटलं की यार काय मस्त भूमिका केली, तर त्याच्याबरोबर काम करायला आवडेल. आणि असे मराठीत किती कलाकार आहेत, म्हणजे कि किती दिग्दर्शक आहेत, त्या सगळ्यांबरोबरच मला आता नवीन पिढीतले निपुण धर्माधिकारी आहे किंवा कितीतरी नवीन दिग्दर्शक आहेत, त्या सगळ्यांबरोबर मला काम करायला आवडेल. मला नवीन दिग्दर्शकांबरोबर काम करायला आवडतं. मग मध्ये एक मी वेबसिरीज केली होती वाई रायकर केस, त्याचा दिग्दर्शक अजय अजय सरपोतदार जो माझा मित्र होता त्याचा मुलगा, Is a is a brilliant director. So नवीन दिग्दर्शकांबरोबर काम करताना खूप मजा येते. त्यामुळे जे जे आत्ताच्या पिढीचे नवीन दिग्दर्शक आहेत त्या सगळ्यांबरोबर मला काम करायला आवडेल. वाळवी मी पाहिला, हरिश्चंद्राची फॅक्टरी पाहिली, तर त्या दिग्दर्शकांबरोबर तर कितीतरी चांगले दिग्दर्शक आहेत.
क्या बात आहे. म्हणजे आता आगामी काळामध्ये आम्हाला तुम्ही आणखीन मराठी वेगवेगळ्या चित्रपटांमधून बघायला मिळणार याच्यामध्ये शंका नाही. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
चांगलं चांगलं स्क्रिप्ट माझ्याकडे येण्याची खोटी की मी करेन.
<laughs> नक्की येणार. खूप छान वाटलं वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्या. Thank you so much. घरात गणपतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या आगामी चित्रपटांसाठी सुद्धा wish you all the very best. Thank you.
आता मी प्रेक्षकांना सांगते की सव्वीस जुलैला आधीपासून प्लॅनिंग करा आणि काका, मामा, मावशा, आजी, नातवंड, पंतवंड सगळ्यांना घेऊन एकत्र हा चित्रपट बघायला जा, कारण तसा उत्सव, नात्यांचा उत्सव करणारा हा चित्रपट आहे. तेव्हा आधीपासून प्लॅनिंग करा. सव्वीस जुलै तारीख लक्षात ठेवा.
क्या बात. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.